मांडवड येथे महाशिवरात्रीनिमित्त शिवलीलामृत पारायण सोहळा. भजनी मंडळातर्फे भव्य दिंडीचे केले होते आयोजन. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील मांडवड येथे श्री मंडपेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्री निमित्ताने हरिभक्त पारायण गोटीराम महाराज मांडवडकर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवलीलामृत पारायण सोहळा संपन्न झाला. तालुक्यातील मांडवड येथील हे प्राचीन हेमाडपंथी महादेव मंदिर असून पंचक्रोशीतील महिला भगिनी तसेच भाविक महाशिवरात्रीच्या निमित्ताने श्री मंडपेश्वर मंदिरात मोठ्या श्रद्धेने हजेरी लावत असतात. शिवरात्रीच्या दिवशी पहाटे 5 वाजेपासूनच भाविक भक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. तसेच बहुसंख्य भाविकांनी शिवलीला अमृत ग्रंथाचे वाचन केले. बेलाचे पान, नारळ, हळदी कुंकू, दूध आदी महादेवाच्या चरणी अर्पण केले. भाविकांकडून दिवसभर साबुदाणा खिचडी व फळे अशी फराळाची व्यवस्था करण्यात आली होती. संध्याकाळी 4 वाजता समस्त भजनी मंडळाच्या वतीने गावातून भव्य दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पंचक्रोशीतील भाविक भक्त शिवलीलामृत महोत्सवास उपस्थित होते. महाशिवरात्री निमित्ताने मंडपेश्वर महादेव मंदिरास आकर्षक अशी रोषणाई करण्यात आली होती. सीताराम पिंगळे, Awaaz N News Marathi, Mandwad.